श्रीराम. आपण आता 113वा श्लोक बघूया. जनीहित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले. तयाहुनी व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. श्रीराम. अतिविद्वान माणसे पांडित्याच्या अहंकारामुळे पुढच्या जन्मी ब्रह्मराक्षस होतात आणि दीर्घकाळ त्यांना त्याच योनीमध्ये राहावे लागते. मी खूप ज्ञानी आहे ही जाणीव माणसाला अहंकारी बनवते. म्हणून समर्थ ज्ञानाची जाणीव टाकून द्यायला सांगतात, नाहीतर अहंकारामुळे आत्मकल्याण साधणार नाही. पांडित्य, वक्तृत्व वाया जाते. म्हणून साधकाला काळजी घेतली पाहिजे. ही जाणीव सतत ठेवली पाहिजे की हे सर्व परमेश्वराने निर्माण केले आहे. सर्व प्रकारचे ज्ञान बाजूला ठेवून प्रेमाने त्याला शरण जावे, त्यातच मानवाचे हित आहे. यावरून वामन पंडित म्हणून एक विद्वान होते, ज्याला आपल्या पांडित्याचा अहंकार झाला आणि ते खूप मिरवायचे. जेव्हा त्यांनी समर्थांबरोबर सुद्धा खूप वाद घातला, पण त्यांना अशी विपरीती झाली की अशा अहंकाराने मेल्यावर ब्रह्मराक्षस होणार, म्हणून ते समर्थांना शरण आले आणि समर्थांवर त्यांनी प्राकृत रचना केली, ती म्हणजे शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, ही रचना केली आणि ते धन्य झाले. परमात्म्यापेक्षा कोणी मोठा नाही हे सर्व पंडितांनी मानलेच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.